एवढ्या मोठ्या कडब्याच्या गंजीत आग लागली. किरण जळून खाक झाली. पण अगदी जवळजवळ घरं असूनही किरण ओरडण्याचा आवाज कसा आला नाही? जाळताना किंवा जाळून घेताना किंचाळले कसे नाही, असा अख्ख्या गावाला प्रश्न पडला. पण किरणच्या माहेरच्यांची आणि तिच्या वडिलांची एकच तक्रार, माझ्या किरणला या जावयाने म्हणजे नागेशनंच मारले, तुला दया कशी आली नाही? कनिष्ठ दोन अडीच वर्षांच्या पोरीकडे तरी पाहायचं होतंस. एक ना दोन जावयावर लाखोली वाहत होते. अख्ख्या गावानेही एकच सांगितलं, नागेश असं करायला नको होतंस. पण नागेशचं ऐकायला कोणीही तयार नव्हतं. तो ओरडून ओरडून सांगत होता, मी मारलं नाही, तिनेच जाळून घेतले. पण संपूर्ण जळून काळीकुट्ट झालेल्या किरणकडे बघून माहेरच्यांनी पोलिसात तक्रार दिली. आता अशा जावयाला सोडायचं नाही. पोलीस आले. पोलिसांनी नागेश सावंतला ताब्यात घेतलं. खूपदा सांगायचा प्रयत्न केला नागेशने, मी काहीही केलं नाही. रात्री मी हॉटेल बंद करून थोडा उशिरा आलो. किरण उगीचच वाद घालू लागली. आमचं भांडण झालं. मी किरणला समजावत होतो, पण ती फक्त भांडण वाढवायच्या प्रयत्नात होती. आम्ही भांडलो, वाद झाला, पण मी किरणला मारलं नाही, तिने स्वतः जाळून घेतले. इकडे किरणच्या माहेरचे एकही चान्स देत नव्हते. त्यांनी जावयाला वाटेल तेवढ्या शिव्या दिल्या, आरोप केले. किरणच्या माहेरच्यांनीही आग्रह केला आणि पोलिसांनी कारवाई म्हणत त्या कडब्यात जळालेल्या किरणचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलीस आपले काम करतच होते. त्यांनीही एकदा नागेशवर विश्वास ठेवला. हा नागेश म्हणते तर सत्य दुसरंच काहीतरी असू शकते म्हणत त्यांनी किरणच्या फोनचा सी डी आर काढला. त्यात किरण एकाच नंबरवर अठरा वेळा फोनवर बोलल्याचं लक्षात आलं. अठरा वेळा कुणाला कॉल केला त्याचा शोध घेण्यात आला. पुढे तो नंबर धक्कादायक म्हणून तिच्याच चुलत दिराचा होता. बहीण, भाऊ, आई, वडील यांच्याशी बोलत असती तर होय किरण डिप्रेशनमध्ये होती असं वाटलं असतं, पण ही सतत वीस वीस कॉल करून त्या चुलत दिराबरोबर का बोलत होती याचा संशय येऊ लागला. त्या घटनेने हादरलेल्या छोट्याशा गावात पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये फिरत होते. ते कुठे सुराग लागतोय का याची चौकशी करत होते. गावातल्या लोकांनी बोलता बोलता सांगितलं, कडबा जळत होता पण किरणचा एकदाही किंचाळण्याचा आवाज आला नाही. ती स्वतः जाळून घेतली असती तरी आग लागल्याच्या नंतर तरी ओरडली असती, त्रासाने तडफडून हाका मारली असती. जर नागेशनं जाळलं असतं तरी ती अशी गप्पगुमान कशी जळेल? त्यातच एकानं सांगितलं, मी निशांतला कडब्यात काहीतरी टाकताना बघितलंय, तेव्हा किरण घरातच होती. आता पक्का सुराग मिळाला, डाल में कुछ काला है. त्यांनी डायरेक्ट निशांत सावंत या किरणच्या चुलत दिराला ताब्यात घेतलं. निशांतने आधी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण थोडा पोलिसी खाक्या दाखवल्याच्या नंतर निशांत बोलू लागला. पोलिसांची फक्त साधारण प्रश्न होती, तू अठरा अठरा वेळा कॉल करून किरणशी काय बोललास? कडब्यात फेकून दिलेला मृतदेह नक्की कोणाचा होता आणि किरण आणि तुझा संबंध काय? तेव्हा निशांतने सगळी स्टोरी सांगितली. किरण आणि मी एकमेकांवर प्रेम करत होतो. किरणचं लग्न झाल्यानंतरच आमचं एकमेकांवर प्रेम जमलं. किरण माझ्या शेजारीच राहत होती. तीन वर्षांपूर्वीच नागेशशी लग्न झालेल्या किरणला आणि मला आमचा संसार थाटायचा होता, पण अडीच तीन वर्षांच्या बाळाची आई आणि विवाहित महिला असं करणं खूप अवघड होतं.
नागेश किरण आणि फॅमिलीला चांगलं सांभाळायचा, पण किरण मुद्दाम वाद घालून भांडण काढायची. नागेश तिला त्रास देतो हे तिने माहेरी खूप वेळा सांगितलेलं, पण मी किरणचा चुलत दीर लागत असल्याने पळून जाणं अशक्य होतं. म्हणून आम्ही दोघांनी एक प्लॅन केला. किरण मेली असा कट रचला. त्यानुसार किरणने आधी नवऱ्याशी मुद्दामच भांडण केलं, जे शेजाऱ्यांना वाटावं नागेश किरणला त्रास देतो. त्यानंतर ते दोघेही भांडून झोपणार आणि इकडे किरणला गायब करून कराडमध्ये ठेवायचं. एक मृतदेह आणून कडब्यात टाकून आग लावायची, म्हणजे जळालेल्या मृतदेहावरून कोणालाच कळणार नाही की ती किरण नव्हे. मृतदेहाची तयारी केली. पंढरपूरच्या परिसरात एक वेडसर फिरणाऱ्या निष्पाप बाईला आधी मारलं. तिचा मृतदेह अगदी सहजच टाकता यावा अशा स्थितीत तयारच ठेवला. काही कळायच्या आत तीन वर्षांच्या आरोहीला सोडून किरण गायब झाली आणि त्या वेडसर बाईचा मृतदेह कडब्यात टाकून देण्यात आला. आग लागली. जनावरांचं खाणं असणारा भला मोठा कडब्याचा ढीग काही क्षणात धडाधड जळून खाक झाला आणि जळालेला मृतदेह किरणचाच समजून व्यवस्थित प्लॅनिंगनुसारच घडेल असं वाटलेलं, पण काही तासात हा प्लॅन उधळून आम्हाला जेलात पाठवतील असं कधीच वाटलं नव्हतं. आता किरणच्या आईवडिलांचा आवाज शांत झाला, कारण ही फक्त तपासणी नव्हती. धक्कादायक म्हणजे किरणला जिवंत परतही आणलेलं, जी कराडमध्ये लपून बसलेली. सगळा खेळ खल्लास. ज्या नवऱ्याने आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम केलं त्याचाच विश्वासघात केलास, त्याची शिक्षा तुला जरूरच मिळेल. मूर्ख कुठले, आता जेलमध्ये बसून पोटच्या गोळ्यासाठी तळमळशील. सगळंच चांगलं होतं, उगीचच असं केलं असं वाटता वाटता झिजून ये जाशील. पण किरण संपला आता. आता वेळ निघून गेली, फक्त शिक्षा भोग. आणि हा, कठोरातली कठोर हिला शिक्षा मिळावी हीच देवाकडे प्रार्थना. त्या सासू सासऱ्यांचा काय दोष ज्यांनी हौसेनं हसत हसत तुला मालकीन बनवलं. त्या नागेशचा काय दोष जो चार पैशासाठी रात्री दहा दहा वाजेपर्यंत ढाबा चालवायचा. त्या अडीच वर्षांचा पोरीचा काय दोष जिला आता आईची माया कशी मिळेल. त्या तुझ्याच आई वडिलांचा काय दोष ज्यांनी ओरडून ओरडून रडून स्वतःचा घसा बसवला. सगळ्या लेकीच चांगल्या असतात असं नाही, जावाही खूप चांगले असतात. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.